Shri Swami samarth. आदरणीय गुरुमाऊली, आदरणीय दादासाहेब, Shri Swami samarth. प्रत्येकाने दादासाहेबांचे hitguj ऐकावे असे hitguj आहे आजचे, ते पाहू.
क्रम प्राप्त आहे. याकरता हा विषय आहे. आणि आमच्या भगिनी जर खरंच संस्कारित झाल्या तर कुठल्याही आमिषाला बळी पडणार नाही, हे तितकंच खरंय. पण हे सगळं होताना इथे भगिनींनी सणवार व्रतवैकल्य याची मांडणी केलेली आहे. सज्जनो, त्यावर जर बोलायचं झालं आणि इथे भगिनींची संख्या जर बघितली तर असं म्हणावंसं वाटतं की आपल्याला तेहतीस वरून पन्नास टक्के आरक्षण सरकारने दिलेलं आहे, पण मात्र या स्वामी मार्गाने तुम्हा भगिनींना शंभर टक्के आरक्षण आणि संरक्षण दिलेलं आहे. कारण तुम्ही बालसंस्काराची शाळा घेतात, तुम्ही मराठी अस्मिता भारतीय संस्कृती प्रदर्शनामध्ये पुढे आहात. घरचे घरी सत्यनारायण पौरोहित्य आमच्या भगिनी करतात, कुठला बाबा लागत नाही, कुणाला दक्षिणा देण्याचं कारण नाही. गर्भसंस्कार असो, शिशु संस्कार असो, यज्ञकर्म असो, कुठलाही विषय म्हटला तर कणभर पुरुषांपेक्षा भगिनी आज पुढे अध्यात्म, म्हणून शंभर टक्के आरक्षण आणि संरक्षण. पण मात्र आपल्या हिंदू धर्म संस्कृतीविषयी अनेक लोक काहीतरी निंदा करतात, विचित्र बोलतात. धर्म संस्कृती पुरुषी आहे, अहंकारी आहे, अंधश्रद्धाळू लोकांची आहे. पण सज्जनो, जर आपण हजार वर्ष मागे गेलो, वेदाच्या संहिता ऋषी मुनींच्या पत्नी लोपामुद्रा, गार्गी, मैत्रायणी यांनी लिहिलेले आहे. मग पुरुषी अहंकारी ही संस्कृती कुठून आली, का असं बोललं जातं? त्याच्याही पलीकडे अगदी शिवपुराण जर वाचलं, भगवान शंकरांची फॅमिली डोळ्यासमोर, परिवार डोळ्यासमोर आला तर अभ्यास करा त्यांच्या वाहनांचा. भगवान शंकर पार्वतीचे चिरंजीव गणपती, गणपती कशावर बसतात? उंदरावर. उंदीर त्यांचं वाहन. स्वतः भगवान शंकर कशावर असतात? नंदीवर, बैल त्यांचं वाहन. पण मात्र तुम्हा सगळ्या भगिनींना सांगू इच्छितो, पार्वती माता मात्र बैलावर उंदरावर नाही, डायरेक्ट सिंहावर आहे. म्हणून आता बघा अधिकार तुम्हाला किती मिळालेले. देवांचंही मंत्रिमंडळ आहे आणि ह्या मंत्रिमंडळातले प्रमुख चार खाते सुद्धा त्यांनी तुमच्याकडे दिलेले. तुम्हाला माहित नाही पण सांगतो आता ओघा ओघाने हा विषय. पहिला विषय, रक्षण करती दुर्गा तुमचं स्वरूप आहे.
विद्येचं दैवत सरस्वती हे सुद्धा तुमचं प्रतीक आहे. सगळ्यांना जेवू घालणं, अन्न भोजन पाक करती अन्नपूर्णा ही सुद्धा तुमच्यात लपलेली. सगळ्यात महत्वाचं चौथं, पुरुषांनी किती पैसे कमवले पण घरच्या स्त्रीच्या हातामध्ये जोपर्यंत रुपया पडत नाही तोपर्यंत त्या लक्ष्मीला महालक्ष्मी स्वरूप येत नसतं, ती तुमच्यात बसलेली आहे. म्हणून आता चार खाते तुमच्याकडे, कुठल्या तरी एका खात्यात तुम्हाला खाता आलं पाहिजे, म्हणजे काम करता आलं पाहिजे, हा त्याचा उद्देश आहे. म्हणून संत कबीराने म्हटलेलं आहे, नारी की निंदा मत कर, नारी की निंदा मत कर, नारी तो रतन की खान है, जिस नारी से पैदा हुए रामकृष्ण हनुमान आहे. ती नारी तुम्ही आहात. ती नारी म्हणजे नारायणी आहे. आणि मूळ मुद्दा आहे आता मकर संक्रांत, मराठी अस्मिता. सज्जनो, आगामी पंधरा जानेवारीला मकर संक्रांत, यावर आता भाष्य करणं क्रमप्राप्त आहे. आपण त्या दिवशी तिळगुळ घ्या गोड गोड बोला म्हणतो, एकमेकांना तिळगुळ वाटतो. आणि मागील वर्षात आपल्याकडनं काही चुका झाल्या, कोणी दुखावलं, आता गोड बोला, त्याच्याकरता मनोमिलन हा त्याच्या मागचा मानसशास्त्राचा एक भाग आहे, अध्यात्माचा एक भाग आहे. पण सज्जनो, जेव्हा सूर्य हा मकर राशीत येतो त्या दिवसाला मकर संक्रांत म्हटलं जातं. चौदाच्या ऐवजी या वर्षी पंधरा तारखेला, नॉर्मली चौदा जानेवारी मकर संक्रांत असते, पण ह्या वेळेस पंधरा तारखेला. त्याची कारणं वेगळी आहे, तो विषय वेगळा. परंतु पुढचा विषय महत्वाचा आहे की तिळगुळ घ्या गोड गोड बोला. सज्जनो, जेव्हा थंडी वाढते तेव्हा हाडांचे विकार वाढत असतात, त्याला सांधेदुखी आर्थरायटिस म्हटलं जातं, संधिवात. नंबर दोन, थंडी वाढली की सर्दी कफ खोकला हा सुद्धा वाढत असतो. म्हणून आपल्या ऋषी मुनींनी पूर्व काळात वैज्ञानिक महत्व सांगितलं की तीळ खाल्ल्यामुळे हाडांना बळकटी मिळते आणि गूळ खाल्ल्यामुळे सर्दी कफ बरा होण्यास मदत होते. म्हणून तीळ आणि गूळ एकत्र करून खा, हाडं दुखणं, सर्दी कफ खोकला होणं कायमचं बंद करा आणि गोड गोड आयुष्य निरोगी जगा. हे त्याच्या मागचं विज्ञान आहे. परंतु आपल्यामध्ये असणारी अंधश्रद्धा, आज बऱ्याच जणांकडे तिळगुळ असतात पण ते पांढरे शुभ्र, शुगर कोटेड, कुणाचा पिवळा, कुणाचा निळा, कुणाचा केशरी, कुणाचा पांढरा. आणि आपण साखर खाऊन म्हणतो तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळही नाही गुळही नाही, असे बरेच विषय आहेत. त्याच्याही पलीकडे अगदी मागील महिन्यामध्ये अनेक लोक आपल्या तुळशीला नावं ठेवत होते. अहो, तुळशीची पूजा हाय सोसायटी आमच्या भगिनींना नावं ठेवते. अजून तुम्ही गावंढळ आहात, अजून तुम्ही अंधश्रद्धाळू आहात. पण मात्र हेच लोक जेव्हा पंचवीस डिसेंबरला त्या झाडाला लाइटिंग करून झिंगल बेल झिंगल बेल रात्रीचे बारा वाजता डोक्यावर घेऊन बोंबा मारतात आणि मग तुळशीकडे अंधश्रद्धेने बघतात. पण सज्जनो, ही तुळस म्हणजे अँटीऑक्सिडंट आहे. तिला देवी स्वरूप जरी म्हटलं गेलं तरी वैज्ञानिक दृष्टिकोनातनं सांगायचं झालं, दोन चार पानं तुळशीची चावून खाल्ली तर स्मरणशक्ती वाढते. कोऱ्या चहामध्ये तुळशीची पानं टाकून तो चहा घेतला तर सर्दी कफ बरं होतं. खूप त्याचं महत्व आहे. आणि कोरोनाच्या काळामध्ये तुळशीचं महत्व आपल्या सगळ्यांना, त्याच्यावर अधिक बोलणं उचित नाही. परंतु जेव्हा ही तुळस अनेक आजारांपासून आपलं रक्षण करते, तिला मात्र अंधश्रद्धे. कुठे चाललो आपण? त्यांचा वासुदेव तो सांता रात्रीचे बारा वाजता कार्टे झोपल्यावर खेळण्या घेऊन येतो आणि आमचा पहाटे येणारा वासुदेव आता मात्र काही कुठे दिसत नाही. कुठेतरी आता आपण जाग झालं पाहिजे. आणि ह्या गोष्टी जोपर्यंत आपण पुढे आणत नाही तोपर्यंत आपण सनातनी हिंदू धर्मीय एका छत्राखाली येऊ शकत नाही. सज्जनो, म्हणून ही मराठी अस्मिता, भारतीय संस्कृती. आपलेच लोक आपल्यावर टीका करतात. अहो, गुढीपाडवा त्याच्याविषयी खूप काही बोललं जातं, पण चौदा वर्ष प्रभू रामचंद्र वनवास भोगून अयोध्येत परत आले तो पहिला दिवस गुढीपाडवा. शालिवान राजाने शक राक्षसाचा पराभव केला, शालिवान शके गुढीपाडवा. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली, गुढीपाडवा. अज्ञातवासासह तेरा वर्षाच्या वनवासातनं पांडव परत हस्तिनापुरात विजयी होऊन आले, गुढीपाडवा. गुढीपाडव्याकरता अनेक कारणे, पण तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की त्या गुढीला पलीकडे गुढीपाडवा गुढी उभी केलेली, तिला कडुलिंबाचा पाला बांधला जातो का? याच्या मागे सायन्स आहे. आपण जे काही जेवण करतो, अन्न खातो, त्या अन्नामधनं सहा प्रकारचे रस पोटात जातात का? बिलकुल नाही. चार रस जिभेला आवडतात, दोन आवडत नाही. तुम्ही म्हणाल कुठले आवडतात कुठले आवडत नाही. सज्जनो, गोड, तिखट, आंबट, खारट कुणाला म्हणायला लागतं का एक खा म्हणून? का तर लगेच जिभेला पाणी येतं. पण दोन रस आवडत नाही, कडू आणि तुरट. म्हणजे आता ह्या कार्यक्रमानंतर जर इथे दोन प्रसादाच्या पाट्या ठेवल्या, एका पाटीमध्ये गरम गरम भजी आणि दुसऱ्या भाग याच्यामध्ये पाटीमध्ये कारल्याची भाजी, दोन्ही प्रसाद आहे. गर्दी कुठे जास्त होईल? जोरात सांगा, कुठे होईल गर्दी? बघा, कारल्याच्या भाजीकडे कोणी फिरकणार नाही. म्हणून सज्जनो, जे जिभेला चालतं ते पोटाला चालत नाही आणि जे पोटाला पाहिजे ती जीभ जाऊ देत नाही. म्हणून पूर्व काळामध्ये या जिभेत आणि दातांमध्ये एकदा भांडण झालं. बत्तीस दात एकत्र आले आणि जिभेला दम देतात, हम है बत्तीस तुम हो अकेली माय, हम चबा जाए तो तेरा क्या हो जाए. ही जीभ उत्तर देते, मैं हूं अकेली माय तुम हो बत्तीस, तुम हो बत्तीस मैं हूं अकेली माय, मैं टेढ़ी हो जाए तो पूरी बत्तीसी गिर जाए. म्हणून आपल्या मराठीत म्हणतात, ज्याने जीभ जिंकली त्याने मन जिंकलं, ज्याने मन जिंकलं त्याने जीभ जिंकली. सज्जनो, जिभेवर नियंत्रण आणि आहारशास्त्र, मराठी अस्मिता खूप महत्वाचा संबंध आहे. पन्नास खाटांचं पंचकर्म आयुर्वेदिक हॉस्पिटल हे त्र्यंबक gurupith मध्ये उभारलेले आहे आणि त्या ठिकाणी एक सुविचार लिहिलेला आहे, तो तुमच्याकरता सांगतो. जिभेची टेस्ट, पोटात गेलं बेस्ट, आजार झाले गेस्ट, डॉक्टर करताय टेस्ट, आपले पैसे झाले वेस्ट. म्हणून सगळ्यांना सांगणे, घरची भाजी भाकर सगळ्यात बेस्ट. हे तर ऋषी मुनींनी सांगितलं, वाग्भट, चरक, सुश्रुत, च्यवन. पण कोरोनाने सुद्धा आपल्याला हेच सांगितलं की नाही, मागील दोन वर्षात पहिली लाट, दुसरी, तिसरी. पण मात्र त्या काळामध्ये आता संशोधनाचा विषय डब्ल्यू एच ओ किंवा डॉक्टर मंडळींनी त्याच्यावर संशोधन करावं. दोन वर्षाच्या कालखंडात ऍसिडिटी कुठे गेली, बीपी शुगर कुठे गेलं, बाकीचे छोटे मोठे आजार नाही. अगदी घरामध्ये कोणाला खोकला जरी आला तरी रुमाल लावून कोपऱ्यात खोकणं, का तर घरातल्या इतरांनी ऐकायला नको. उगाच कोविड सेंटर, परत रेमडेसिवीर, परत व्हेंटिलेटर, पाच लागले दहा लागले, बाबा उडाला, विषय संपला.
सज्जनो, पण मूळ मुद्दा असा आहे की तीन तीन लाटा आल्या, पण ऑनलाईन का होईना आपल्या सेवेकऱ्यांनी घरामध्ये एवढी सेवा केली, एवढी भक्तीची लाट तयार केली की कोरोनाच्या लाटेचा केसाला सुद्धा कुठे दुष्परिणाम झाला नाही, कुणाला धक्का लागला नाही. सज्जनो, ही ताकद भक्तीत असते. अनेक लोक म्हणतात, अहो देव दिसत नाही, मग देवदेव करून काय मिळतं? त्यांना सांगा ना, ऑक्सिजन कुठे दिसतो का? पण जेव्हा कोविड नाईन्टीन सारखा प्रकार, तेव्हा किती जीएसटी, किती एम आर पी, किती पैसे, किती ऑक्सिजन विकत घेताना त्रास होतो. आणि भगवंताने हा जो ऑक्सिजन आपल्याला टॅक्स फ्री दिलेला आहे, आपण त्याच्यावर बोट करतो. जीओडी गॉड, आता इंग्रजी भाषेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांकरता लागलं तरी oh my God, oh God असं काहीतरी म्हटलं जातं. आता आई बापाचं नाव घेताना कोणी दिसत नाही, गॉड म्हटलं जातं. पण आता ह्या गॉडचा खरा अर्थ काय? G O D, G for generator, O for operator, D for destroyer. उत्पत्ती, स्थिती आणि लय म्हणजेच Brahma Vishnu Mahesh is my God. सज्जनो, ज्यांचं कार्य आहे निर्मितीचं संरक्षण करण्याचं आणि जेव्हा पाप वाढल्यानंतर त्याचा नाश करण्याचं, ते म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश दत्त स्वामी. खूप बोलण्याकरता आहे, परंतु या ठिकाणी देवी नवरात्राविषयी घट मांडणी आमच्या भगिनींनी केलेली, यावर सुद्धा अनेक लोक काहीतरी टीका टिप्पणी करत असतात. सज्जनो, जरी अधिष्ठान हे देवीचं असलं, त्याच्या मागे विज्ञान आहे. अश्विन नवरात्र म्हटलं की घराघरामध्ये घट बसवतात, बांबूची टोपली, त्याच्यामध्ये काळी माती, त्याच्यामध्ये पाण्याने भरलेलं मडकं तथा कुंभ, अशा पद्धतीची रचना आपण त्या ठिकाणी करतो. पण मात्र विज्ञान काय सांगतं? विज्ञान सांगतं की पन्नास शंभर वर्षापूर्वी आमच्या शेतकऱ्यांकरता तो घट म्हणजे प्रयोगशाळा. त्या काळामध्ये कुठली पॅथॉलॉजी लॅबोरेटरी काही प्रयोगशाळा नव्हत्या. घरातले घरात शेतकरी त्याच्यावर प्रयोग करायचे कसे? कारण अश्विन महिना संपला की रब्बी हंगाम सुरू होतो. शेतकरी असेल त्यांच्या लक्षात येईल, कारण आपण सर्वजण बहुतांश शेतकरी आहोत. सज्जनो, ज्या शेतामध्ये पेरणी करायची आहे, आधी त्या शेताची माती त्या घटाला वापरायची, याला म्हणतात सॉइल टेस्ट, माती परीक्षण. नंबर दोन, जे बियाणं पेरायचं आहे ते आधी मुठभर त्या घटाला वापरायचं, सीड टेस्ट, बियाण्यांचं परीक्षण.
नंबर तीन, पाण्याने भरलेला मातीचा कुंभ, त्याला गाडगं म्हणू, मडकं म्हणू, काय म्हणायचं म्हणा. सज्जनो, ते म्हणजे ठिबक सिंचन, ड्रीप इरिगेशन, जैन, नेटाफेम वगैरे वगैरे हे आत्ता आलं हो. आपले शेतकरी शेकडो वर्षापूर्वी याचा प्रयोग करायचा, थेंबे थेंबे तळे साचे, आणि त्यातनं जे पाणी पाझरतं ते त्या बियाण्यांना, गव्हाच्या बियाण्यांपर्यंत पोहोचतं. नऊ दिवसामध्ये नऊ इंचापर्यंत गव्हांकुर वाढतात. जर नऊ इंचापर्यंत गव्हांकुर हितभर सारखे वाढले तर तो शेतकरी अंदाज बांधायचा की ते शेत गव्हाचं पीक घेण्याला योग्य आहे, बियाणं शुद्ध आहे आणि एवढ्या मातीला एवढं पाणी लागेल तर गुंठ्याला किती, एकराला किती, अशा पद्धतीने पाण्याचं अनालिसिस केलं जायचं. याला खरं तर घटस्थापना म्हटलं जातं. अध्यात्मावर बोलण्याकरता खूप आहे, पण वैज्ञानिक गोष्टी या सुद्धा आपल्याला काळाच्या अनुषंगाने पुढे आणायच्या. सज्जनो, ते गव्हांकुर आपण आई भगवतीला वाहतो, आपले सेवेकरी टोपीत घालून दसऱ्याच्या दिवशी सीमोल्लंघन करतात, बरोबर आहे की नाही? पण मात्र तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो, ते औषध आहे. गव्हांकुर कापून जर कपभर ज्यूस रोज पोटात गेला घेतला, आयुष्यात ऍसिडिटी होणार नाही, कॅन्सर सुद्धा बरं होण्याचं ते औषध आहे आणि डायबेटिक रक्त शर्करा नियंत्रित होते. तीन आजारांवरती ते औषध, कॅन्सर, ऍसिडिटी आणि डायबिटीज. मग सांगा, आपला हिंदू धर्म कसा अंधश्रद्धाळू? त्यांनी उत्तर द्यावं यावरती. बिलकुल नाही. हे विज्ञानच आहे. वेद आणि विज्ञान याचा मिलाप आपल्या धर्मामध्ये. सज्जनो, एकमेव आपली अशी धर्म संस्कृती आहे, मातीची पूजा आहे, नागपंचमी नागाची पूजा आहे, वट सावित्री पौर्णिमा वडाच्या झाडाची पूजा आहे, रोज तुळशीची पूजा आहे. अहो, पोळा म्हटला तर शेतकऱ्यांच्या घरामध्ये घराच्या समोर नंदी नवरात्र म्हणून बैलाची पूजा आहे, गायीची पूजा आपण करतो. काय आता बोला आपण? अशा पद्धतीने या सृष्टीमध्ये वनस्पती असो, दोन पायाचे चार पायाचे प्राणी, सरपटणारे कीटक यांना सुद्धा देव मानण्याची प्रथा आपल्या सनातन हिंदू धर्म संस्कृतीत आहे. मग किती विज्ञान लपलेलं आहे त्याच्या मागे. आता तुम्हा भगिनींकरता सांगू इच्छितो अकरा अलंकार. आई भगवतीला हे अकरा अलंकार आवडतात. पहिला विषय हळद आणि कुंकू. दोन्ही भुवयांच्या मध्यभागी हा जो केंद्रबिंदू आहे त्याला इंग्रजीमध्ये पिट्युटरी ग्लँड म्हणतात.
अध्यात्मामध्ये त्याला हरिद्वार, आज्ञाचक्र, सुषुम्ना नाडी असे वेगवेगळे शब्द आहेत. आणि जेव्हा पुरुष असेल त्यांनी अष्टगंध रक्षा लाभावी, आमच्या भगिनींनी हळद कुंकू त्या ठिकाणी लाभावं. पण फॅशन आली टिकलीची, टिकली तर टिकली, बेसिंगला जाऊन चिपकली, तेहतीस चौतीस टक्के घटस्फोट. सज्जनो, टिकूच देत नाही, त्याला टिकली म्हणतात. आता काय टिकली हाही प्रश्न. म्हणून पूर्वाचार्यांनी सांगितलं हळद आणि कुंकू तेही ऑर्गॅनिक असावं. आई भगवतीच्या टाकावरती कुंकुमार्चन, खंडोबाच्या टाकावरती हरिद्रा अर्चन किंवा श्रीयंत्र, महामृत्युंजय यंत्र त्यावर वाहिलेलं. आमच्या भगिनींनी जर ते हळद कुंकू लावलं, लावताना थोडं त्या चार नंबरच्या बोटाने ती नाडी प्रेस करायची, दाबायची. हे जर केलं तर मनाचा कंट्रोल हा निश्चित त्या ठिकाणी होत असतो. Mind control is the best control. हे झालं मानसशास्त्र. पण मात्र जेव्हा तुम्ही हळद कुंकू तिथे प्रेस करून लावतात, सज्जनो, मायग्रेन, ज्याला मराठीमध्ये अर्धशिशी म्हणतात, अर्ध डोकं दुखणं, हे डोकं दुखणं भगिनींचं त्या ठिकाणी थांबतं. हे विज्ञान आहे त्याच्या मागे. पुढचा विषय कान टोचणं, नाक टोचणं, कर्णवेध संस्कार. कान टोचल्यामुळे सर्दी कफाचे विकार होत नाही, म्हणून आपल्या धर्मामध्ये सगळ्यांचे कान टोचतात, परत टोचायला जागाच नको. नंबर दोन, सर्व भगिनींचे नाक टोचणं. नाक टोचल्यामुळे गर्भाशयाचे विकार होत नाही, याला ॲक्युपंक्चर थेरपी म्हणतात. लक्षात घ्या. बघा आता सायन्स काय आहे त्याच्या मागे. पुढचा विषय, लग्न झालं की गळ्यामध्ये सोन्याचं मणिमंगळसूत्र. बरेच जण त्याच्यावर कॉमेंट करतात, लग्न झाल्याचं लायसन आहे त्या मुलीचं म्हणून असं हिनवलंही जातं, पण तसं नाही. सगळ्या धातूंमध्ये उष्ण धातू हा सोनं असतो, आणि जेव्हा भगिनी ते मणिमंगळसूत्र गळ्यामध्ये परिधान करतात, मंगळ, सेल्फ कॉन्फिडन्स, आत्मविश्वास वाढतो, शिवशक्ती स्त्रीशक्ती त्याचं प्रतीक आहे ते मणिमंगळसूत्र. पण विज्ञान काय सांगतं, सोनं उष्ण धातू, आणि जेव्हा तुम्ही भगिनी गळ्यात घालतात तेव्हा रक्त पातळ राहतं आणि हृदय रोग महिलांना होत नाही. म्हणून तुम्ही डॉक्टरला विचारा, का हो डॉक्टर, पुरुषांना हार्ट अटॅक जास्त की महिलांना? पुरुषांना जास्त पण महिलांना कमी. हे कारण आहे मणिमंगळसूत्र. आपण हिंदू धर्मीय म्हणतो ना, या गोष्टी वैज्ञानिक आणि वेदरूपी कशा आहेत हे आधी आपण समजून घ्या. पुढचा विषय, प्रत्येक भगिनीच्या हातामध्ये कंकण पाहिजे.
का? तर इकडे तीन नाड्या, इकडे तीन नाड्या, आणि जेव्हा त्या बांगड्या तथा कंकण घातले जातात तेव्हा एक सकारात्मक ऊर्जा त्या भगिनीच्या मनात, शरीरात संचारित होत असते. जेव्हा दोन महिला एकमेकांशी भांडतात तेव्हा ते कंकण कसे करतात? पीठ मळताना तुम्ही कसं करतात? वज्रमूठ तयार होत असते, ही शक्ती त्या ठिकाणी येत असते. पुढचा विषय, पायामध्ये अंगठ्याच्या शेजारच्या नंबर दोनच्या बोटामध्ये चांदीचे जोडवे आणि तांब्याचा विरोध असावा. तुम्ही म्हणाल का, सासर माहेर जोडणं त्याला जोडवे, सासरच्या विरोधाला विरोध होऊ नये म्हणून विरोध आहे. हे झालं सगळं धार्मिक. पण चांदी आणि तांब हे शीत धातू आहे, आपल्या शरीरातली उष्णता ते खेचून घेतं आणि जमिनीमध्ये विसर्जन, त्याला अर्थिंग म्हणतात. जसं लाईटचं बटन दाबलं की बल्ब लागतो, अर्थिंग असल्याशिवाय बल्ब लागेल का? पंखा फिरेल का? कुठलाही इन्स्ट्रुमेंट असेल, मशीन, हे बिना अर्थिंग चालूच होऊ शकत नाही. त्यामुळे आपल्या डोक्यातला जो अकलीच्या कोटातला दिवा आहे तो चांगला प्रज्वलित व्हावा याच्याकरता ती अर्थिंग. म्हणून यावर खूप बोलण्यासारखं आहे. पण आपण पुढचा विषय घेऊ, आरोग्यम धनसंपदा. सज्जनो.